ए तनू कुठे गेली? सुनबाई, हे सुनबाई, अगं ते पाणी टाकायचं राहू दे, इकडे लवकर. अगं इकडे लवकर. अगं तो नवऱ्याचा खून झालाय घरामध्ये.
कोणी केला?
काय माहिती. पटकन ये, पटकन ये. पाय लवकर, ते सोफ्यावर पडेल पाय ना. हे आलं नव्हतं ना? हा?
मला काय माहिती आता.
आयला मग कोणी खून केला बा आता? इथं कोणी दिसेना बी. हा, इकडे पाय बरं पटकन, कोणी आहे का? मी इकडे पाहतो. काय काय?
काहीतरी आहे ते काळं काळं.
कोण आहे?
मामाच्या भूताने खून केला तेव्हा तिथं भूत आहे.
भूत?
हा.
कुठे? ए, अरे हा.
ते होते ना.
अरे गई, ते भूताने हसू राहिले ते तेव्हा. कसं हसू राहिले ते.